एक एप्रिलला अडीच एकर लागवड केली केळीची. आता ह्या स्टेजला बाग आहे, हार्वेस्टिंग बी झालेलं आहे. एक नऊ सव्वा नऊ टन माल गेलेला आहे. एका घडाचं वजन पस्तीस किलोपर्यंत बसतंय. मी काय वरून खते टाकले नाही, सगळे ड्रिपद्वारे खत खते वापरलेले आहेत आणि अशी सुंदर अशी छान बाग आलेली आहे. नमस्कार, मी ओमकार मुकुंद रेडके, गाव कळाशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. टोटल नऊ एकर शेती. एक एप्रिलला अडीच एकर लागवड केली केळीची. कोठारी ड्रिप इरिगेशनचं डबल लाईन वापरलेलं आहे, तरी चांगला रिझल्ट बसलेला आहे आणि ड्रिप पण चांगला आहे. तरी कळाशी जे का काळभैरवनाथ कृषी सेवा केंद्राचे सर्वे सर्व आपलं चंद्रकांत देवकर यांनी सल्ला दिला, कोठारी इरिगेशन ड्रिप केले, अतिशय चांगला रिझल्ट डबल लाईनचा बसलेला आहे. सुरुवातीला नांगरणी केली शेतीची, नांगरणी करून परत रोटर मारून फणून परत रोटर मारून सात बाय पाचवरती केळीची लागवड केली केली आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीसला लागवड केली आणि केळीची वेन एक साडेसहा महिन्यानंतर म्हणजे अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीसला चालू झालेली आहे. आता ह्या स्टेजला बाग आहे, हार्वेस्टिंग बी झालेलं आहे. एक नऊ सव्वा नऊ टन माल गेलेला आहे आणि सरासरी तरी एका घडाचं वजन पस्तीस किलोपर्यंत बसतंय. आत्ता नऊ टन गेलेला आहे, तरी आत्ता अजून एक साठ टन जाईल एक्सपोर्टला. तुम्ही हे बघू शकता, हे माझ्या के बागेतील केळीचे घड. हे शक्य म्हणजे कोठारी ड्रिप इरिगेशनमुळे हे शक्य झालेलं आहे. मी काय वरून खते टाकले नाही, सगळे ड्रिपद्वारे खत खते वापरलेले आहेत आणि अशी सुंदर अशी छान बाग आलेली आहे. एवढी मला अपेक्षा पण नव्हती, खात्री पण नव्हती, पण त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न चांगलं मिळालेलं आहे. कोठारी ड्रिप इरिगेशनमुळे एक समान पाणी व एक समान खते सगळीकडे पडत आहेत. चॉकअप होणे हे अजिबात काहीही त्रास झालेला नाही, त्यामुळे माझ्या सर्व बागेचं उत्पन्न एक समान आहे. ह्या एकरी केळीला दीड लाख रुपये खर्च झालेला आहे. उत्पन्न एक साडेसात पावणे आठ लाख रुपयापर्यंत निघेल. साधारणतः तीस टन ॲव्हरेज एकरी बसेल. आता हार्वेस्टिंग जो माल झालेला आहे तो एक पंचवीस रुपयाने गेलेला आहे. तसं तरी शेवटपर्यंत एकरी साडेसात ते पावणे आठ लाख रुपयांचा सगळं उत्पन्न होईल. तरी त्याचा खर्च दीड लाख रुपये झालेला आहे एकरी. तरी साधारणतः एक पाच लाख रुपये, पाच साडेपाच लाख रुपये निव्वळ नफा राहतोय. मी खूप समाधानी आहे. धन्यवाद.